नमस्कार, Swami motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. Bhaktanchya Goshti यामध्ये आज आपण गुरुभक्त गोरखनाथ ही गोष्ट ऐकणार आहोत. बंगालमधील चंद्रगिरी गावात मच्छिंद्रनाथ आले तेव्हा भिक्षेसाठी ते सर्वोदयपाल या ब्राह्मणाच्या घरी गेले. अलक निरंजन भिक्षावाडा अशी हाक देताच एक स्त्री बाहेर आली. तिचा दुःखी चेहरा पाहून नाथाने तिला कारण विचारले. तेव्हा तिने आपली वांझपणाची व्यथा सांगितली. मच्छिंद्रनाथाने तिला चिमूटभर भस्म दिले. देवाची प्रार्थना करून ते खाण्यास सांगितले. हरी नावाचे स्वर्गीय ऋषी तुझ्या पोटी येतील. बरोबर बारा वर्षाने मी त्या मुलाला नेण्यास येईन, त्याला दिव्य ज्ञान देईन, असे सांगून ते निघून गेले. ब्राह्मण पत्नीस सरस्वतीला आनंद झाला. तिने ही गोष्ट शेजारणीला सांगितली. तेव्हा शेजारीण म्हणाले, अशी भस्मविभूती खाऊन कुणाला मुले होतात का? असल्या बैराग्याच्या नादी लागू नकोस. असे म्हणता सरस्वतीने तो अंगारा गायीचे शेण टाकतात त्या कोंडायात टाकून दिला. पुढे बारा वर्षाने मच्छिंद्रनाथ त्याच घरी आले. त्यांनी त्या बाईला मुलगा कोठे आहे असे विचारले. तेव्हा तिने तो अंगारा टाकून दिल्याची हकीकत सांगितली. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, माई, तो अंगारा कोठे टाकलास ती जागा दाखव. तिने ती जागा दाखवताच त्यांनी, अरे बाळा बाहेर ये, बारा वर्ष गायीच्या राखीत राहिलास, आता तुला न्यायला मच्छिंद्रनाथ आला आहे, असे म्हणताच त्या राखेच्या ढिगातून आवाज आला, गुरुवर्य, मी या ढिगाखाली आहे, मला बाहेर काढा. मच्छिंद्रनाथाने लोकांच्या मदतीने राखेचा ढीग उपसून बाहेर काढले. त्या ढिगाखाली एक तेजस्वी बालक सिद्धासन घालून बसलेला दिसला. ते पाहताच सरस्वतीला वाईट वाटले. आपण आपले भाग्य आपल्या हाताने ठोकरले असे म्हणून ती रडू लागली. मच्छिंद्रनाथाने या बालकाचे नाव गोरखनाथ ठेवले. त्याला घेऊन तीर्थयात्रेला निघाले. तेथे कनकगिरी गावी मुक्काम असता मच्छिंद्रनाथांना भूक लागली. आपल्या गुरुसाठी भिक्षा मागून आणण्यास गोरखनाथ निघाला. तेव्हा एका घरात श्राद्ध चालू होते. त्या बाईने गोरखाला सर्व जेवण वाढले. ती भिक्षा घेऊन गुरुकडे आला. दोघेही जेवले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, गोरखा, वडे खूप छान झाले आहेत, आणखी आणलेस तर बरे होईल. गोरखाने पुन्हा बाईकडून वडे मागून आणले. तेव्हा ती बाई म्हणाली, बाबा रे, आता वडे हवे असतील तर त्यासाठी किंमत मोजावी लागेल. तेव्हा गोरख म्हणाला, माझ्या गुरुसाठी मी हवी ती किंमत मोजायला तयार आहे. तेव्हा तिने त्याच्या गुरुभक्तीची परीक्षा पाहण्यासाठी त्याला त्याचे तेजस्वी डोळे काढून देण्यास सांगितले. क्षणाचाही विलंब न लावता गोरखाने आपले डोळे काढून तिच्या हातात ठेवले. त्यातून भळभळणारे रक्त पाहून ती बाई घाबरली. तिने त्याला सगळे वडे घातले व मला तुझे डोळे नकोत, मला माफ कर, असे म्हणून ती रडू लागली. धावतच गोरख मच्छिंद्रनाथांकडे आला. गुरु महाराज, हे घ्या, तुमच्यासाठी भरपूर वडे आणलेत. तेव्हा गोरखाने डोळ्यावर पट्टी का बांधली आहे असे त्याने विचारले. गोरख म्हणाला, आचार्य काही नाही, थोडे लाल झाले आहेत डोळे एवढेच. मच्छिंद्राने त्याची वेदना जाणली. पट्टी सोडून दाखवताच त्याच्या डोळ्याच्या रिकामी कोपण्या बघून त्यांना आश्चर्य वाटले. गोरखाने सारी हकीकत सांगताच त्यांना त्याची अलौकिक गुरुभक्ती पाहून कौतुक वाटले. त्यांनी प्रसन्न होऊन त्याचे डोळे पूर्ववत केले. शिवाय दत्तात्रेयाने दिलेले सर्व योगविद्या त्याला एका महिन्यात शिकवले. पुढे आपल्या गुरुवरची भक्ती त्यांनी आणखी एका प्रसंगातून सिद्ध केली. हनुमंताच्या सांगण्यावरून मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यात गेले. तेथे मौनावती राणी राज्य करीत होती. मौनावतीने मच्छिंद्रनाथांना यथोचित स्वागत करून त्यांना आपल्याजवळ बारा वर्ष ठेवून घेतले. तिकडे गुरुच्या सांगण्यावरून बारा वर्ष तपश्चर्या केल्यावर गोरक्षनाथ आपल्या गुरूंना शोधू लागला. तेव्हा कनिपनाथ ते स्त्री राज्यात आहेत व तेथे अन्य पुरुषांना जाण्यास बंदी आहे असे सांगितले. या राज्यातून आपल्या गुरूंना काहीही करून सोडवून आणायचे असे ठरवून ते त्या राज्यात जाण्यासाठी संधी शोधू लागले. कलिंगा नावाची एक कलावंतीण कार्यक्रम दाखवण्यासाठी आपल्या साथीदारांसमवेत स्त्री राज्यात चालली होती. त्यातल्या तबला वाजवणाऱ्या बाईच्या पोटात एकाकी दुखू लागले. तेव्हा गोरक्षनाथाने स्त्रीवेश घेऊन तिच्याबरोबर तबलावादक म्हणून जाण्याचे ठरवले. तिथे मौनावती मच्छिंद्रनाथ कलिंगेचे नृत्य पाहण्यात गुंग झाले असता तबला वाजवणाऱ्या गोरखनाथाने तीन वेळा चलो मच्छिंदर गोरख आया असा परवलीचा शब्द उच्चारला. मच्छिंद्रनाथ सावध झाले. गोरखनाथाने स्त्रीवेश काढून आपले खरे रूप प्रकट केले व गुरुचरणास मिठी घातली. केवळ गुरुवरील भक्ती व प्रेमापायी गोरखनाथांनी आपल्या गुरूंना स्त्री राज्यातून सोडवून आणले. गुरुसाठी स्वतःच्या डोळ्यांचा त्याग करणारा गोरक्षनाथ श्रेष्ठ गुरुभक्तच. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.